माणकापूर येथे साडेसात फूट लांब व दोनशे किलो वजनाची मगर जेरबंद. जयसिंगपूर वाईल्ड लाईफ रेस्क्यू टीमची कार- कामगिरी. माणकापूर तालुका निपाणी येथील इचलकरंजी रोडवर असलेल्या पाटील मळ्यात एका विहिरीत गेल्या पंधरा दिवसांपासून ठाण मांडून बसलेली मगर गुरुवार दिनांक अठरा रोजी सकाळी विहिरीतून बाहेर पडल्याच्या खुणा पाळत ठेवलेले युवक व स्थानिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी आजूबाजूची पाहणी केली तर ऊसाच्या शेतामध्ये मगर दिसली. त्यांनी तात्काळ माणकापूर ग्रामपंचायतीला माहिती दिली. मगर मोठी असल्यानं कोणताही अनुचित प्रकार घडू शकतो, यासाठी जयसिंगपूरच्या वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं. या टीमनं स्थानिक युवकांच्या मदतीनं सदर मगरीला पकडून जेरबंद केलं. या मगरीची लांबी सुमारे साडेसात फूट व लब- तब्बल दोनशे किलो वजनाची मगर पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. गेल्या पंधरा दिवसांपासून पाटील मळा व परिसरातील नागरिकांना जीव मुठीत धरून रोजचा दिवस काढावा लागत होता. अखेर या मगरीला पकडल्यानं या भागातील रहिवाशांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. घटनास्थळी चिकोडी वन खात्याचे अधिकारी यांनी भेट दिली. सदर मगरीला वन खात्याच्या ताब्यात देण्यात आलंय. याबाबतची अधिक माहिती अशी की पंचगंगा नदीला महापूर आल्यानं या महापुराच्या पाण्यातून मगरीचा वावर पाटीलमळा परिसरात वाढला होता. पुराचं पाणी ओसरल्यावर मगर राजू बत्ते यांच्या विहिरीमध्ये काहींना आढळून आली. त्यानंतर मगरीनं इचलकरंजी रोडवर असलेल्या बाबासाहेब पाटील यांच्या सामूहिक विहिरीत मगर शेतकऱ्यांना दिसली. विहीर खोल व पाणी जास्त असल्यानं या विहिरीत मगरीनं पंधरा दिवस तळ ठोकला होता. या मगरीचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी आमदार शशिकला जोल्ले यांच्याकडे केली होती. त्यांनी वन खात्याला सांगून शोध मोहीम राबवली होती. ग्रामपंचायत प्रशासनालाही मगरीचा बंदोबस्त करण्याची मागणी केली होती. त्यामुळे गेल्या पंधरा दिवसापासून या मगरीच्या हालचालीवर तेथील शेतकरी व नागरिकांनी लक्ष ठेवलं होतं. सुमारे शंभर लोकांची लोकवस्ती असलेल्या पाटीलमळ्यातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. गुरुवारी सकाळी सदर मगर विहिरीतून बाहेर पडून ऊसाच्या शेतात गेल्याच्या खुणा सुनील पाटील, उल्हास पाटील, शरद पाटील, अमर पाटील, सचिन पाटील, रवी पाटील, गौरव पाटील, पारस पाटील यांना दिसल्या. त्यांनी या खुणांच्या आधारावर पाहिलं तर मगर ऊसाच्या शेतात होती. या मगरीला पकडण्यात या युवकांना शक्य नव्हतं. त्यामुळे घटनास्थळी जयसिंगपूरच्या वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं. या टीमचे अभिजित खामकर, शुभम रास्ते, सचिन सुरपुसे, सुनील मोरे, शुभम जत्राटे, श्रवण पवार, निरंजन यादव, अक्षय सासने, सुमित धोत्रे, गणेश कदम, साई रसाळ यांनी मोठ्या धाडसानं मगरीला पकडून जेरबंद केलं. घटनास्थळी ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील म्हाकाळे, चिकोडी वन खात्याचे आर एफ ओ रखसगी यांच्या मार्गदर्शनाखाली वन खात्यानं बनसे व प्रशांत तळवार यांनी भेट देऊन पाहणी केली. मगर मोठी असल्यानं आठ ते दहा जणांनी उचलून मगरीला टेम्पोतून चिकोडीला पाठवण्यात आलं. स्थानिक युवक सुनील पाटील म्हणाले की गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून या भागात मगरीचा वावर असल्यानं सर्वजण भीतीखाली होते. रात्रंदिवस आम्ही त्या मगरीच्या हालचालीवर पाळत ठेवत होतो. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेतली होती. अखेर गेल्या पंधरा दिवसानंतर मगर विहिरीतून बाहेर पडल्यानं मगरीचा शोध घेऊन स्थानिक युवक व रेस्क्यू टीमच्या साथीनं मगरीला जेरबंद केल्याचं सांगितलं. वनाधिकारी प्रशांत तळवार म्हणाले की मगर मोठी असल्यानं तिची तपासणी करून जंगलात सोडणार असल्याचं सांगितलं. ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे हे म्हणाले की गेल्या पंधरा वीस दिवसापासून या मगरीचा पाटील मळ्यात वावर होता. त्यामुळे मगरीच्या भित्तीखाली या भागातील नागरिक होते. अखेर या मगरीला पकडण्यात यश आलंय, त्यामुळे धोका टळलाय. नवसंकेत न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.